श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्यावर प्रेम करतो आणि सर्व काही आशीर्वाद देण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. मी तुझ्यावर प्रेम करत असताना मी तुला ते देतो जे तुला हवे आहे, जे तुझ्यासाठी चांगले असेल तेच मी तुला देतो. आणि तुझ्याजवळून जे नकारात्मक आहे, जे तुला त्रासदायक आहे आणि जे पासून तुला भीती वाटत आहे ते सर्व काही तुझ्यापासून काढून दूर करतो. बाळा, मी तुझे जीवन उच्च स्तरावर नेण्यासाठी आज तुला मार्गदर्शन करत आहे. जर हे मार्गदर्शन तू ऐकत असशील तर होय म्हण, ते स्वीकार कर. कधीही मनात ताण, तणाव आणि संघर्ष काही ठेवू नकोस, कारण खूप काही मनातील संघर्ष विचारच तुमच्या जीवनात संघर्ष निर्माण करतात. जे कधी घडलेच नाही, जे कधी घडणारही नाही, त्या भीती, त्या खूप काही शंका तुमच्या मनात असतात. पण त्या सर्व काही बाहेर पडण्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करावी, कारण त्यामुळे तुम्ही अधिक पुढे जाल आणि तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त कराल. आयुष्यात संघर्षानंतरही तुला संघर्ष करावा असे वाटते, पण तसे काही घडणार नाही, कारण संघर्ष हा कधी ना कधीतरी संपतो आणि तुम्हाला एकांतात आनंदही मिळतो. देव म्हणतात, माझे संदेश ऐकत असताना तुम्ही तुमच्या मनाचे द्वार उघडे ठेवा, कारण मी ती ऊर्जा सतत तुमच्यात प्रवाहित करत आहे जी शुभ आहे, जी मी माझ्याकडून तुम्हाला देऊ इच्छितो. तुमची प्रार्थना स्वीकारल्या जात आहे. प्रार्थना करत राहा, कारण संधी चालून येतील. तुमच्या वाट्यात असलेले दुःख, त्रास, क्लेश आणि खूप काही अशा गोष्टी मी तुमच्यापासून वेगळ्या करत आहे. या संदेशाचा उद्देश तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा जागृती देणे आहे आणि तुम्हाला खूप काही उंचावणे आहे. जर तुम्ही ते करत असाल तर नक्कीच तुम्ही तुमची प्रगती साधू शकाल. माझ्याकडे पहा, माझ्याकडून ती शक्ती घ्या जी मी तुम्हाला देत आहे. ते स्वीकार करत असताना त्या शक्तीला नमन करा, कारण ती शक्ती तुमच्यासाठी ते कार्य करील जे तुम्हाला हवे आहे. जे तुम्हाला नकोसे आहे ते तुमच्यातून काढून टाकेल. तुम्ही तिथेच पोहोचत आहात जिथे तुम्हाला पोहोचण्याची आवश्यकता आहे. तुमच्या यशासाठी जितके प्रयत्न करता येतील तितके प्रयत्न करा, कारण प्रयत्न यशस्वी होतात. देव तुमच्यासाठी ते आशीर्वाद देत आहे. प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. जर तुम्ही तुमच्या नवीन काही कार्यासाठी देवाकडे प्रार्थना केली आहे, ती प्रार्थना चमत्काराच्या रूपात तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे. तुम्ही त्या सर्व काही त्रासातून, संघर्षातून सुटका होताना स्वतःला अनुभव कराल, कारण तुमची आर्थिक बाजू मजबूत करणारे आणि तुम्हाला आशीर्वादित करणारे आशीर्वाद येत आहे. प्रगतीसाठी तयार व्हा. क्षणार्धात तुम्हाला माझी मदत प्राप्त होईल.
जी कधीही तुम्ही घेतली नसेल, स्वीकारली नसेल. मी तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो, सुरक्षित ठेवतो आणि तुमच्या बाजू मजबूत करतो. जेव्हा तुम्ही माझ्याकडे येता तेव्हा मी तुम्हाला उद्देश करतो, मार्गदर्शन देतो. ज्या मार्गदर्शनावर तुम्ही चाललात तर तुम्ही अधिक सक्षमतेने पुढे जाल आणि तुमचे सर्व काही संघर्ष संपतील. देव तुमच्यावर कृपादृष्टीने पाहत आहे. तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव केला जात आहे. जर तुम्ही स्वामी भक्त आहात, या क्षणाला स्वामी संदेश ऐकत आहात तर तुमच्यासाठी काहीही चुकीचे होणार नाही. तुम्ही ज्या मार्गावर चालत आहात त्यात तुम्हाला अधिक यश, संपन्नता आणि आनंद मिळणार आहे. देवाचे आभार माना, कारण देवाने तुमच्याकडे हे संदेश पाठवले आहे. या संदेशांना ऐकून तुमच्या मनात जर सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असेल तर देवाला धन्यवाद द्या, कारण देवाला धन्यवाद दिल्यामुळे तुम्ही अधिक सुख, संपन्नता आकर्षित कराल. तुम्ही तुमच्या वेगवान खूप काही जीवनासाठी प्रगती करण्यासाठी प्रयत्नरत आहात. आर्थिक बाजू मजबूत होण्यासाठी, व्यवसाय आणि नोकरीत मजबूती प्राप्त करण्यासाठी तुम्ही जे काही धाडस दाखवत आहात, प्रयत्न करत आहात, ते यशस्वीरित्या आव्हानांसकट प्रगट केल्या जात आहे आणि देव तुमच्या आशा, इच्छा, अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवत आहे. विचार करणे थांबवा आणि कृतीकडे लक्ष केंद्रित करा. कृतीवर लक्ष केंद्रित केल्यास तुम्ही अधिक पुढे जाल आणि ते सर्व काही वैभव तुमच्या जवळ असेल. देव तुम्हाला आज आशीर्वादित करतो की घोषित करतो की तुमच्यासाठी येणारा काळ हा आर्थिक संपन्नतेने भरलेला असेल. जर तुम्ही अडीअडचणीतून निघत असाल तर त्या अडचणी दूर होतील आणि तुमच्या कार्यात तुम्ही मोठे यश प्राप्त कराल. तुमच्यासाठी अशा संधी चालून येतील ज्यामुळे तुम्ही विजयी व्हाल. जर विजयी होण्यासाठी तुम्ही तयार असाल, चमत्कार स्वीकारण्यासाठी तुम्ही तयार असाल तर आत्ताच होय म्हणा आणि मी ते आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. तुमचे आरोग्य उत्तम राहण्यास सुरुवात होणार आहे. तुम्ही केलेली प्रार्थना देवापर्यंत पोहोचवण्यात आली आहे. ज्यांनी ज्यांनी आरोग्यासाठी प्रार्थना केली आहे किंवा इतर नात्यांसाठी प्रार्थना केली आहे ती स्वीकार करण्यात आली आहे. देव तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून सांगत आहेत की हे बाळा, आज तुझ्या आरोग्यावर होणारे शुभ परिवर्तन तू अनुभव करणार आहेस. तुझी प्रार्थना स्वीकार झाली आहे आणि आता तुझ्या आरोग्यात ते शुभ परिवर्तन तू अनुभव करणार आहेस. चिंता सोड, क्लेश सोड, कारण ते सर्व काही तुझ्या बाजूतून, तुझ्या शरीरातून निघून जात आहे आणि वेदना, दुःख, ताणतणाव, संघर्ष कमी होणार आहेत आणि तुम्ही सुखी, आनंदी आणि क्षणाक्षणाला नवीन प्रगती आकर्षित करणार आहात. देवावर विश्वास असल्यास होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करायला विसरू नका. स्वामी भक्तीत विश्वास ठेवा, स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. स्वामी तुमचे कधीही अहित होऊ देत नाही. स्वामीवर विश्वास असल्यास माझा देव महान, माझा देव महान असे लिहायला विसरू नका.
तुम्ही तुमच्या त्या शत्रूंना खूप काही बेजार झाला आहात, तर तुम्हाला असे वाटते की शत्रू ते कधी तुमच्याजवळून, तुमच्या दूर आयुष्यातून निघून जातात आणि तुम्हाला यशाचा, आनंदाचा तो उपभोग घेता यावा. कारण तुमचे शत्रू तुमच्या कार्यात खूप काही त्रास देत आहेत. मध्ये मध्ये येऊन ते तुम्हाला खूप काही बेजार करत आहेत. प्रत्येक कार्यात अयशस्वी करण्याचा प्रयत्न देखील केला जात आहे. तुम्ही ते मोठे यश प्राप्त न करावे किंवा त्या यशापर्यंत न पोहोचावे अशा प्रत्येक प्रयत्नात ते असताना देखील देवाचे आशीर्वाद तुमच्याजवळ येऊन तुम्ही अधिक सुख, संपन्नता आणि आनंद आकर्षित करणार आहात. तुम्ही जेही कर्म हाती घेतले आहे त्यात तुम्ही यशस्वी होणार आहात. कधीकधी शत्रू दुसरे कोणी नसून तर ते कधीकधी घरातलेच असतात. तर तुम्ही त्यांना खूप काही असे दूर करू इच्छिता, पण ते दूर करता येत नाही. तर देवाला सांगा की ती वेळ जी वाईट आहे त्या वाईट वेळेतून मला लवकर बाहेर काढा. तुमची प्रार्थना देव स्वीकार करतील. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही हरावे लागत नाही, त्याला कधीही कोणत्याही गोष्टीची प्रतीक्षा करावे लागत नाही, कारण माझे आशीर्वाद त्वरित त्याच्याजवळ पोहोचतात. जर तुम्ही माझे चरित्र वाचत असाल, माझे आशीर्वाद प्राप्त करत असाल, माझे तारक मंत्राचे आणि नामस्मरणाचे माळी करत असाल, तर तुम्ही कितीही कठीण काळ असू द्या, तुमची हार होणार नाही. तुमचा विजय निश्चित केला जात आहे. तुम्ही आज जी काही प्रार्थना कराल ती मी स्वीकार करतो. तुमच्या बाजूने माझे कार्य अधिक वेगवान गतीने सुरू असल्याचे तुम्हाला दिसून येईल. जर तुम्ही खूप काही प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, मी प्राप्त करू इच्छितो असे टाईप करा. माझ्याकडे तुमच्यासाठी काही योजना आहेत. जर त्या योजना तुम्हाला तुमच्या जीवनात यशस्वीरित्या पार करायच्या आहेत तर तुम्हाला नामस्मरण करावे लागेल, काही चांगले कर्म करावे लागतील. कित्येक वर्षापासून बंद असलेले दरवाजे जे तुमच्या नशिबात कधीचे बंद झाले होते ते तुमच्यासाठी उघडू लागतील. त्या ठिकाणाहून तुम्हाला मोठे यश प्राप्त होऊ लागेल, आनंद येऊ लागेल आणि तुम्ही इतके पुढे जाल की तुम्ही आज त्याचा विचार देखील करू शकत नाही. माझे आशीर्वाद हे तुमच्यासाठी चमत्कारांचा वर्षाव करणारे आहेत. जर तुम्ही तुम्हाला सहन होईल एवढे कार्य करता आणि त्या व्यतिरिक्त तुम्ही थकले आहात असे म्हणता, तर मी तुम्हाला आज उत्साहित करतो आणि प्रेरित करतो की तुम्ही ते कर्म करावे ज्यामुळे तुमचे अधिक जीवन पुढे जाऊ शकते. माझ्यावर विश्वास असल्यास होय देवा, मी कार्यात पुढे जाण्यासाठी तत्पर आहे असे टाईप करा. विविध क्षेत्रात तुम्ही तुमची प्रगती पाहू शकाल. तुम्ही अनेक गुणांनी युक्त आहात, पण तुम्ही स्वतःला काही ठिकाणी बंदिस्त करून ठेवले आहे. तुमच्या मनाने तुम्हाला काही ठिकाणी बंदिस्त करून ठेवले आहे. त्यातून बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे. तुमच्या मनाला आत्मविश्वास द्या, जो मी तुम्हाला प्रेरणादायी आशीर्वाद देत आहे. जर तुम्ही हा स्वीकार केला तर तुमच्यातील गुण ओळखा, तुमच्यातील कला ओळखा आणि पुढे जा, कारण यश तुमची वाट पाहत आहे. मी तुम्हाला त्या यशाच्या दिशेने पाठवू इच्छितो. जर तुम्ही माझे आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता तर होय देवा टाईप करा.
तुमच्यासाठी नवीन संधी निर्माण करत असताना मी तुमच्यासाठी उपचार, आशीर्वाद आणि मनापासून ते सर्व काही देण्याचे योजिले आहे जे काही तुमच्या मनात आहे. जे आजपर्यंत तुम्ही मला बोलून दाखवलेले नाही तेही मी तुमच्या अंतर्मनातले जाणतो. तुमचा देव आहे, तुमच्यासाठी कार्य करतो आणि तुमच्या दिशा बदलतो. ज्या दिशा तुमच्यासाठी योग्य वळण देणाऱ्या आहेत, तुम्हाला पुढे नेणाऱ्या आहेत, त्याच दिशेने मी तुम्हाला पुढे पाठवतो आणि तुम्हाला यशाने भरून देतो. जर तुम्ही प्रत्येक ठिकाणी प्रोत्साहन, आशीर्वाद आणि प्रेरणा प्राप्त करू इच्छित असाल तर असे संदेश ऐकण्यासाठी या श्री स्वामी संदेश चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याही जीवनात चमत्कार होतील, वादळे थांबतील, आशीर्वाद येतील, तुमच्या जीवनातील उणीवा संपतील आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त होतील. प्रत्येक क्षणाला देव तुमची प्रगती करत आहे. प्रत्येक क्षणाला देव तुमच्यासाठी काहीतरी नवीन पाठवत आहे. ते जर तुम्ही आनंदाने स्वीकार करत असाल तर तुमची परिस्थिती बदलेल आणि तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे तुमच्यावर वर्षाव करणारे ठरतील. देवावर विश्वास ठेवा, कारण कुठल्याही क्षणी चमत्कार घडू शकतो. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींचे असे संदेश प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला संकटातून बाहेर काढून आणि तुम्हाला नवीन मार्ग देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. तुम्हीही स्वामींचे मंत्र श्री स्वामी समर्थ जपत राहा. हे जपल्याने, अत्यंत श्रद्धेने जपल्याने तुमच्यात ते परिवर्तन तुम्ही पाहू शकाल. देवाच्या आज्ञेत राहा, देवाच्या नामात राहा आणि देवाच्या ध्यानात राहा. तुम्ही जर देवाचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, मी देवाचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छितो असे टाईप करायला विसरू नका. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या क्षणाक्षणाला तुम्हाला मदत करो. तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्ही यशस्वी ठरोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.